यांनी मला त्यांची अडचण सांगितली फडणवीस यांनी काही आश्वासनं देखील दिली होती पण टक्केवारी शिवाय इथं काम होत नाही असं देखील हर्षवर्धन पाटील यांनी म्हटलंय आता लोकांना प्रश्न पडलाय की हिने हा पक्ष का सोडला त्यांचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांशी माझं दोन तास चर्चा झाली आणि मी त्यांना सगळं सांगितलं माझी काय अडचण आहे त्यांनी मला सांगितलं का त्यांची काय अडचण आहे आता राजकारणामध्ये बंद दाराड बरीच चर्चा असती आपण संस्कृत माणसं आहोत ती बाहेर बोलायचं नसतं आणि मग शेवटी त्यांनी सांगितलं शेवटी तुम्हाला तुमचा राजकीय निर्णय घ्यायचा आहे म्हणलं साहेब माझा व्यक्तिगत निर्णय नसून या इंदापूर तालुक्यातल्या जनतेचा आग्रह असा आहे आणि मला तो आग्रह नाकारता येणार नाही मग त्यांनी काय पर्याय ठेवले माझ्यासमोर हे देतो ते देतो म्हणलं साहेब ते देण्याच्या पलीकडे आता आमची जनता गेलेली आहे आता ते दे देण्याच्या पलीकडे जनता गेलेल्या असल्यामुळं उद्या जर मी काय एखादी गोष्ट तुम्ही सांगितलेली जर स्वीकारली तर तिथं हर्षवर्धन पाटलाचा व्यक्तिगत स्वार्थ दिसेल मी राजकारण समाजकारण व्यक्तिगत स्वार्थ कधी करत नाही तर जनतेच्या स्वार्थाकरता राजकारण करतो आणि म्हणून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवारसाहेबांच्या पक्षामध्ये आपण आज या ठिकाणी प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे